नमस्कार. कोजागिरी पूजा हा हिंदू महिन्यातील अश्विन पौर्णिमेला देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी समर्पित एक शुभ दिवस आहे. हा दिवस ओरिसा, पश्चिम बंगाल आणि आसाम या भारतीय राज्यांमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये हा सण सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात साजरा केला जातो. लक्ष्मीपूजनाचा हा दिवस कोजागिरी पौर्णिमा किंवा बंगाल लक्ष्मी पूजा म्हणून ओळखला जातो. कोजागिरी पौर्णिमा दोन हजार पंचवीस सहा ऑक्टोबर सोमवार रोजी आहे. कोजागिरी पौर्णिमा तिथीची वेळ सहा ऑक्टोबर दुपारी बारा वाजून चोवीस ते सात ऑक्टोबर सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी. हिंदू धर्मात लक्ष्मीला समृद्धीची देवी म्हणून ओळखले जाते आणि असे मानले जाते की अश्विन पौर्णिमेच्या दिवशी देवी सर्वांना समृद्धी आणि चांगले आरोग्य देण्यासाठी पृथ्वीवर अवतरते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवसाला देशाच्या काही भागात शरद पौर्णिमा असेही म्हणतात. हा मध्य भारतातील, विशेषतः बुंदेलखंड प्रदेश आणि बिहारच्या काही भागात एक महत्त्वाचा सण आहे. कोजागिरी पूजेतील विधी. कोजागिरी पूजेदरम्यान भक्त लक्ष्मी देवीची पूजा करतात. लक्ष्मीची मूर्ती घरामध्ये किंवा परिसरातील मंडळामध्ये स्थापित केल्या जातात. कोजागरा पूजेचे विधी समुदायानुसार वेगवेगळे असतात. विस्तृत लक्ष्मी पूजा पुजाऱ्याच्या दे देखरेखीखाली केली जाते. देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा दैवी आशीर्वाद मिळवण्यासाठी खिचोरी, तालेर भो फोपलो, नारगिल भाजा, नारू आणि काही मिठाई असे विविध नैवेद्य दाखवले जातात. कोजागिरी पूजेच्या दिवशी महिला त्यांच्या घरच्या समोर अल अल्पना काढतात. लक्ष्मीच्या चरणाचे प्रतीक असलेले अल्पना बहुतेकदा घरामध्ये दिसून येते. भाविकांचा असा दृढ विश्वास आहे की या दिवशी देवी प्र लक्ष्मी प्रत्येक घरात येते आणि जागृत असलेल्या समृद्धी आणि सौभाग्याचा आशीर्वाद देते. म्हणूनच ते रात्रभर जागरण करतात आणि लक्ष्मीची स्तुती करण्यासाठी भजन किंवा कीर्तन गाण्यात वेळ घालवतात. कोजागिरी पूजेला रात्र रात्री लोक त्यांचे घर दिव्याने उजळवतात. या दिवशी देवी लक्ष्मीला समर्पित मंत्र आणि स्तोत्रांचा जप करणे देखील खूप फलदायी मानले जाते. काही भाविक, विशेषतः महिला, कोजागिरी पूजेदरम्यान व्रत देखील ठेवतात. ते दिवसभर काहीही खात नाहीत, चिंता किंवा पित नाहीत. रात्री पूजा पूर्ण झाल्यानंतर लक्ष्मी देवीला चप चपटा भात आणि नारळ पाणी अर्पण करून व्रत तोडले जाते. कोजागिरी पौर्णिमा दोन हजार पंचवीसमधील महत्त्वाच्या वेळा.
सूर्योदय सहा ऑक्टोबर सकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनी, सूर्यास्त सहा ऑक्टोबर संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटं वाजता. निश्चित काळ पूजा वेळ सहा ऑक्टोबर रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटं, सात ऑक्टोबर सकाळी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी. पौर्णिमा तिथी वेळ सहा ऑक्टोबर दुपारी बारा वाजून चोवीस, सात ऑक्टोबर सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी. कोजागिरी पौर्णिमा आणि लक्ष्मी पूज पूजनाचे महत्त्व. कोजागिरी पूजा ही देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी साजरी केली जाते. अश्विन महिन्यातील पौर्णिमा ही जागृतीची रात्री मानली जात जाते, कारण देवी लक्ष्मी तिच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येते. देवी लक्ष्मी ही संपत्ती आणि समृद्धीची हिंदू देवी आहे. कोजागिरी पूजेच्या दिवशी भक्त लक्ष्मीची पूर्ण भक्ती आणि सम समर्पणाने पूजा करतात, जेणेकरून तिला तिचा उदार आशीर्वादाने सन्मानित केले जाईल. कोजागर पूजेचा उत्सव देशाच्या उत्तरेकडील भागात कापणीच्या सणासोबत देखील साजरा केला जातो. Thank you.